Eknath Shinde नाराज आहेत आणि गावाकडे गेलेत अशी चर्चा जी आहे ते सर्वत्र सुरू आहे. काय सांगाल?
खरं तर एकनाथजी शिंदे साहेब हे त्यांच्या मूळ गावी गेले की लोकांना उगीचच असं वाटतं की ते नाराज आहेत. मला मुळात एक सांगायचं आहे की अशा बारीक सारीक कारणांच्या वरून नाराज होऊन कुठंतरी असं निघून एकांतात जावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व हे एकनाथजी शिंदे साहेबांचं अजिबात नाही आहे. हो, त्यांना आपल्या मातीची ओढ आहे, आपल्या गावाची ओढ आहे, शेतीची ओढ आहे आणि त्याच्यामुळे ते आपल्या माणसांमध्ये आणि आपल्या शेती मातीमध्ये रमायला तिथे जातात. त्यामुळे अशा पद्धतीच्या अफवा जर कोणी पसरवत असतील नाराजीच्या, तर त्या चुकीच्या आहेत.
ताई, नाशिक आणि रायगड पालकमंत्री स्थगिती दिलेली आहे.
ताई, पाहिलं गेलं तर
अशा पद्धतीने पाहायला गेलं तर गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे नाराज असल्यामुळेच हे झालंय असं म्हणतात.
खरं तर तीन पक्ष जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये समन्वय साधत असताना काही गोष्टी होत असतात. आपण जेव्हा बघतो की एका कुटुंबामध्ये जर तीन भाऊ असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा कधी थोडंसं इकडचं तिकडे होतं. हा अगदी म्हणजे आमच्या तीनही पक्षांमधले जे नेते आहेत, मला वाटतं की ते अतिशय समन्वय साधून आणि समंजसपणानं यावरती मार्ग काढतील. दादाजी भुसे साहेब हे शिवसेनेचं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं राज्याचीही जबाबदारी पार पाडली त्यामुळे नक्कीच त्यांच्याही नेतृत्वाला न्याय मिळेल अशा पद्धतीची आशा एक शिवसैनिक म्हणून आम्हाला वाटतंय.
विजय वडेट्टीवार
तुम्हाला वाटतं का पालकमंत्री पदावरून राज्य सरकारमध्ये जे तिन्ही पक्ष आहेत त्यात कुठेतरी अंतर्गत नाराजगी आहे असं म्हणावं का?
नाही, अंतर्गत नाराजी वगैरे अशा गोष्टी ह्या अगदी बाहेरच्या लोकांनी चालवलेल्या आहेत. पण उलट मला तर या ठिकाणी वाटतं की पालकमंत्रीपद किंवा इतर गोष्टी याच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी आमचे तीनही नेते हे अतिशय सक्षम आहेत. परंतु आपण उलट हे बघितलं पाहिजे की उबाठाच्या बैठकीमध्ये भास्कर जाधव सांगतायत की आता उबाठाची काँग्रेस झाली आहे, एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतायत की आम्ही स्वतंत्र लढणार, तिसरीकडे पवार साहेबांचं काय चाललेलं आहे, त्यांचे नेते पुन्हा परत अजितदादांच्याकडे येत आहेत. उबाठाचे तर नेते अक्षरशः वेटिंग लिस्टमध्ये आहेत. अनेक मोठे चेहरे हे महापालिका निवडणुकांच्या आधी एक प्रचंड मोठा भूकंप होईल आणि उबाठा ही खऱ्या अर्थानं शिल्लक सेना बनेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं विरोधकांनी महायुतीमधल्या कुरबुरींच्याकडे लक्ष घेण्यापेक्षा आधी त्यांनी आपलं घर पाहावं, नाहीतर त्यांची अवस्था सध्या अशी झाली आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी अवस्था ही विरोधक महाविकास आघाडीची झालेली आहे.
ताई, विजय वडेट्टीवार यांनी टीका केली की जसं उद्धव ठाकरेंना संपवलं तसं एकनाथ शिंदेना संपवून उदय सामंतांना पुढं आणण्याचं हे सुरू आहे. काय सांगाल आपण याबाबत?
वडेट्टीवार साहेब, आपण आधी आपला पक्ष कसा संपलाय तर आपण आधी बघावं, आपल्या पक्षाचं किती मोठं अस्तित्व शिल्लक आहे. बरं, आपलं नेतृत्व जर एवढं सक्षम होतं तर निवडणुकीमध्ये एवढा मोठा फटका का बसला? त्यामुळे थोडं आत्मपरीक्षण वडेट्टीवार साहेबांनी करावं. आणि राहता राहिली गोष्ट eknath shinde साहेबांना संपवण्याची, तर अतिशय ठामपणानं सांगते की एकनाथजी शिंदे साहेब हे मातीतनं उगवलेलं नेतृत्व आहे, जनतेतून आलेलं नेतृत्व आहे. त्यांना संपवण्याचा दम कुणामध्येच नाही आहे. एकनाथजी शिंदे साहब को मिटा सके ये किसी में दम नहीं. कारण लाखो बहिणींचा, करोडो बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्या पद्धतीनं त्यांनी लाडकी बहीण योजना आणली किंवा मुलींचं शिक्षण मोफत केलं, अनेक धाडसी निर्णय घेतले, त्यामुळं महाराष्ट्रातल्या कोट्यावधी जनतेच्या मनामध्ये eknath shinde साहेब आहेत. आणि त्यामुळे शत्रुघ्न सिन्हाचा तो विश्वनाथ सिनेमा आला होता ना, त्याच्यातल्या त्या डायलॉगमध्ये थोडा बदल करून म्हणावासा वाटतो की जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उस राख से भी जो बारूद बना सके उन्हें eknath shinde कहते हैं. आणि त्यामुळं एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व हे दिवसेंदिवस बहरत जाईल, कारण हे नेतृत्व जनतेनं बनवलेलं नेतृत्व आहे.
ताई, लाडकी बहीणचे पैसे परत घेणार असं चर्चा आहे, त्यात काय?
<laughs> बहिणीला दिलेली ओवाळणी ही कधीच परत घ्यायची नसते आणि हे आमच्या लाडक्या भावांना माहिती आहे. आणि त्यामुळंच कालच आदिती तटकरे ताईंनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासन हे सक्तीनं पैसे अजिबात परत घेणार नाही. आदिती ताईंनी सांगितले की ज्या महिला निकषात बसत नसतील तर त्यांनी जर स्वतःहून पैसे परत केले तर ठीक आहे, पण बहिणींना दिलेली ओवाळणी पुन्हा परत घ्यावी एवढ्या कोत्या मनाचं आमचं महायुती शासन नक्कीच नाही.